नमो नमः छात्राः. यथा यूयं सर्वे जानीथ, अहं णिजन्तं विषये कथयामि. णिजन्तः नाम प्रयोजकः, णिजन्ताः प्रयोजकाः म्हणजे काय आठवतंय तुम्हाला? आपण क्रिया करतो, पण ती क्रिया करवून घेणारं जेव्हा कोणीतरी असतं आणि ते त्याच्यामध्ये समाविष्ट असतं तेव्हा ती रचना प्रयोजक रचना असते. मुलगा चालतो, आई मुलाला चालवते, त्यामुळे मुलगा चालतो हे नेहमीचं रूप झालं, नेहमीची रचना झाली. पण आई मुलाला चालवते ही वाक्यरचना कोणती झाली? प्रयोजक वाक्यरचना, म्हणजेच निजंतची वाक्यरचना झाली ती. येते लक्षात? तर मग बघा तुम्हाला आठवत असेल मी तुम्हाला हे उदाहरण समजावून सांगितलं होतं, म्हणजे अर्थ समजावून सांगितलं होतं. आपल्याला आता त्याचे डिटेल्स शिकायचे आहेत, बरोबर आहे. मग रामः वनम गच्छति, मग आता त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे इथे की नवीन कर्ता इथे घातला, त्यानंतर रामःचं झालं रामम आणि गच्छतीचं झालं गमयती. मग आता हे बदल काय आहेत आणि कसे करायचे हे आपण समजून घेऊयात. मग आता पहा तुम्ही की आपल्याला रामः वनम गच्छति हे वाक्य आहे, बरोबर आहे. मग आता या नेहमीच्या वाक्याची आपल्याला प्रयोजक रचना करायची. मग ही प्रयोजक रचना करताना मला इथे नवीन कर्ता घ्यावा लागणार आहे. येते लक्षात? नवीन कर्ता की ज्याच्यामुळे ती क्रिया घडते हे सांगणारा कर्ता मला इथे घ्यावा लागणार आहे. मग हा जो कोण कर्ता मी घेणार आहे हा कर्ता हा प्रथमा विभक्तीतच घ्यायचा ठरलेले, कारण क्रियापद हे त्याच्यानुसार होणार आहे. त्यामुळे हा नवीन कर्ता आपला प्रथमा विभक्तीत कैकई नदीसारखा चालणार आहे. त्यानंतर हा जो आपला मूळ वाक्यातला कर्ता आहे, वनात जाणारा कोण? राम. राम हा कर्ता आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग हा या रामाची विभक्ती ही एकतर द्वितीया असते किंवा तृतीया असते. केव्हा द्वितीया केव्हा तृतीया हे सांगणार आहे तुम्हाला मी. सध्या एवढ्याच वाक्यापुरता विचार करूयात, समजून घेऊयात. मग या वाक्यामध्ये ती द्वितीया असते, गच्छ क्रियापदामध्ये ती द्वितीया असते, त्याच्यामुळं आपल्याला रामहच आपल्याला करावं लागेल रामम, देवम सारखं रामम. त्यानंतर इतर शब्दांमध्ये <coughs> क्षमस्व, कर्ता सोडून इतर क्रियापद इतर जे शब्द असतात त्या शब्दांमध्ये काहीही बदल करायचा नाही. वनम शब्द आहे तसाच, जिथं जायचं त्याची द्वितीयासाठी म्हणून आलेला तसाच राहणार वनम. आणि आता गच्छतीमध्ये काय बदल होणार आहे तर बघा तुम्ही, गच्छतीमध्ये बदल होताना हे जे आहे याला हे मूळ क्रियापद झालं आणि हे गमयती आहे ना हे प्रयोजक क्रियापद, नवीन क्रियापद तयार झालं, त्याचं नाव आहे प्रयोजक क्रियापद. मग हे प्रयोजक क्रियापद कसं तयार होतं तर त्याचा नियम आहे. कसं तयार होतं तर मूळ धातू घ्यायचा, चालताना तो काहीही हो त्यांनी काही फरक पडत नाही. गम धातू दहाव्या गणाप्रमाणे त्याला अयविकरण लागतं सगळ्या धातूंना बरं का. मग तो पहिल्या गणाचा असो, दुसऱ्या गणाचा असो किंवा दहाव्या गणाचा असो, सगळ्याला विकरण अय लागणार. मग तयार झालं तुमचं ग म य. आणि मग कोणता काळ इथं लट लकार आहे, त्यामुळे आपल्याला लट लकारच करायचा. क्रियापद कोणानुसार येणार आहे? कैकई. मग अहम कैकई नास्मी, त्वम कैकई नस नासी, कैकई सा कैकई प्रथम पुरुषी, त्यामुळे क्रियापदाला ती प्रत्यय लागणार आणि आपलं रूप तयार झालं गमयती. आलं लक्षात? कैकई रामम वनम गमयती. पण तुम्हाला दिसतं इथे मी नुसतं ती नाही लिहिलं, ते पण लिहिलं इथे. मग असं ते का लिहिलं मी इथे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रयोजक क्रियापद असतं हे प्रयोजक क्रियापद उभयपदी असतं. म्हणजे धातू कोणत्याही गणपदाचा असला, गमगच्छ धातू पहिल्या गणाचा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती परस्मैपदाचा आहे, पण तरीही त्याला हा ते हा आत्मनेपदाचा प्रत्यय लागतो, कारण प्रयोजक धातू प्रयोजक क्रियापद हे उभयपदीच असतं. दोन्ही पदांचे प्रत्यय तिथे लागू शकतात. मूळ धातू कोणत्याही पदाचा असला तरी उभयपदी होतो आणि मूळ धातू कोणत्याही पदाचा असला तरी दहाव्या गणाप्रमाणे त्याला अयविकरण लागतं. अशा पद्धतीने त्याचं रूपांतर होत असतं. कळालं तुम्हाला मी काय काय सांगितलं ते? परत एकदा सांगते बघा. आपल्याला काय करायचं तर मूळ वाक्याचं प्रयोजक रूपांतर करत असताना आपल्याला नवीन कर्ता घ्यायचा. हा जो नवीन कर्ता घेणार आहोत आपण, हा नवीन कर्ता आपल्याला प्रथमा विभक्तीमध्ये घ्यायचा नेहमी. कळालं? त्यानंतर मूळ कर्त्याची विभक्ती एक तर द्वितीया किंवा तृतीया, इथं आपल्याला ती द्वितीया करायची. मग रामची द्वितीया विभक्ती रामम झाली, बरोबर. वनम मध्ये काहीही बदल होणार नाही, कारण बदल करायचा तो फक्त या कर्त्यामध्ये करायचा आणि क्रियापदामध्ये करायचा, बाकी शब्दांमध्ये करायचा नाही. त्यानंतर गमयती रूप कसं तयार झालं तर मूळ धातू गम, दहाव्या गणाप्रमाणे त्याला लागणार अय, तयार झालं तुमचं गमय. इथे लट लकार आहे म्हणून लट लकारचंच रूप आपल्याला घ्यायचं. मग कैकई प्रथम पुरुष एक वचन म्हणून आपण ती प्रत्यय घेतला गमयती, पण प्रत्येक प्रयोजक धातू हा उभयपदी होतो म्हणून ते प्रत्यय सुद्धा आत्मनेपदाचा लागू शकतो. आलं लक्षात? कैकई रामम वनम गमयती. आता तुम्ही म्हणाल असं वाक्य चालेल का की समजा कैकईच्या ऐवजी मी घेतलं अहम, अहम रामम वनम. आता इथं अहम म्हणजे उत्तम पुरुष आलं की नाही, मग गमचं काय येईल, प्रत्यय कोणता येईल, गमयत नेहमीसारखं आलं, उत्तम पुरुषाचा प्रत्यय मी, गमयामी. अहम रामम वनम गमयामी. मग आता मी रामाला वनात पाठवलं. आता वाक्य व्याकरणदृष्ट्या पूर्णपणे बरोबर आहे बरं का विद्यार्थी मित्रांनो, की मी रामाला वनात पाठवलं म्हणजे कैकईच्या ऐवजी इथं तुम्ही अहम क्रियापद घेऊ, अहम कर्ता घेऊच शकता, पण ते अर्थपूर्ण वाक्यरचना असली पाहिजे. हे बंधन आपण पाळायचंच असतं, ते काही वेगळं सांगण्याची गरज नकोय. मग तर मी रामाला वनात पाठवणार आहे का? नाही. हां, हे वाक्य जर कैकईचं आपण दुहेरी अवतरण चिन्हामध्ये असं लिहिलं तर एक वेळ ठीक आहे, कारण बोलणारी व्यक्ती मग कैकई होणार आहे, कळतंय? अशा पद्धतीने मग अहमच्या जागी जर तुम्ही सा लिहाल, ती तिने रामाला ती म्हणजे कैकई, याच्यासाठी सा हे सर्वनाम वापरलं तर इथं तुमचं परत गमयती आलं आणि वाक्य बरोबर आहे. मग सांगायचा उद्देश काय, तर एक हा जो नवीन कर्ता आहे हा नवीन कर्ता तुम्ही वेगवेगळा वापरू शकता, एक अमुक एक वापरायचा असं बंधन नाही. आपण अजून उदाहरण बघूयात. बघा आता मी इथे काही क्रियापदं लिहिलेली आहेत पहा, त्याचाच उदाहरण घेऊयात आपण. चलती चालयती घेऊयात. आता पहा, बालकः चलती, बालकः चलती, मुलगा चालतो. मग आता मुलगा चालतो, तुम्ही बघा, तुम्ही डोळ्यासमोर छोटंसं लहान बाळ येऊ द्या जे नुकतंच पावलं टाकायला लागलंय, तुमच्या नजरेसमोर येत असेल, त्याची आई त्याच्या बोटाला धरती आणि त्याला चाली चाली करत चालवती, हो की नाही? मग समजा आपण असं म्हटलं की मुलगा चालतोय पण आई मुलाला चालविते, मग मला नवीन कर्ता घ्यायचा आहे. हा जो नवीन कर्ता आहे हा मी घेणार माता. प्रथमा एकवचन आहे का? हो, मातृशब्दाचं प्रथमा एकवचन येते, बरोबर आहे. त्यानंतर बालकः, आता इथे सुद्धा विभक्ती सध्या मीच सांगणार आहे तुम्हाला, मग तुम्ही सगळं शिकून झाल्यानंतर तुम्ही हळूहळू शिकाल कोणती विभक्ती वापरायची, याला द्वितीयाच लागणार आहे. त्यामुळे झालं तुमचं इथे बालकम, माता बालकम. आणि आता बघा चलच चाल होतं बरं का, जसं इथं आपण गच्छतीच्या वेळेस गमधातू घेतला होता, गच्छ त्याचं चालताना रूप होतं, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाहीये. तसं प्रयोजक क्रियापद होताना कधी कधी रूप आहे तसंच राहतं, तर कधी कधी त्याच्यात छोटेसे बदल होतात. चलच होतं चाल, त्यामुळे आपण आधी चाल लिहिणार, त्यानंतर त्याला अयविकरण लागलं म्हणून त्याचं तयार झालं तुमचं चालय. आणि मग आता इथं लट लकार आहे, मग लट लकारचं कोणतं रूप घ्यायचं, तर इथे माता, ती माता प्रथम पुरुष एकवचन म्हणून चालयती किंवा चालयते, आई मुलाला चालविते. आलं लक्षात? हां, आता इथे तुम्ही नवीन करता वेगवेगळा घेऊ शकाल. पहा, मी मुलाला चालवते, चालणार आहे की नाही हे वाक्य? हो. मग काय येईल? अहम बालकम.
चालयामी, बरोबर आहे. मी मुलाला चालवते. मग अशा जे पिता घेऊयात आपण. प्रथमा एकवचन काय? पितृ, पिता, त्यामुळं पिता. पिता बालकम ते पिता, त्यामुळं तो काय झाला? प्रथम पुरुष एकवचन, चालयती, बरोबर आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं तर किती वेगवेगळे पान, आजोबा मुलाला चालवतात, पितामह बालकम चालयती, कळतंय का? अशा पद्धतीने तुम्हाला हे वाक्यरचना करता येते. आता अजून एक उदाहरण बघूयात आपण, हसती हासयतीचं उदाहरण बघूयात आपण. बघा आता याच्यामध्ये हा बघा, जनाः हसंती, मुद्दामून वेगळं ग्रुप घेतलं जरा. जनाः हसंती, लोक हसतात. मगाशी उदाहरण दिलं ना तुम्हाला मी सर्कसचं, सर्कसला गेल्यानंतर लोक हसतात. मग हसायला कोण कारणीभूत ठरतं, कोणामुळे हसतात? तर विदूषक. मग आपण लिहूयात, नवीन कर्ता घेतला विदूषक. मग तो कोणत्या विभक्तीत घ्यायचा आपल्याला? तो प्रथमा विभक्तीतच घ्यायचा आहे आपल्याला. मग विदूषकः, देवः सारखं विदूषकः. मग आता हसंती, हसंतीमध्ये आपल्याला कोणती विभक्ती लागणार आहे? तर ती द्वितीया लागणार आहे. मग जनाहाचं द्वितीयचं रूप आपल्याला कसं करता येईल? बहुवचनी आहे ना ते, देवा देवम देवौ देवान, तसं झालं तुमचं जनान. विदूषकः जनान. आता इथे बघा तुम्ही हसंती, हसंतीचं काय झालंय? हसचं हास झालंय. आणि मग त्याला अय लागला, हासय झालं, डायरेक्ट लिहिले, कळतंय ना. आता लकार कोणता आहे? लट लकार. मग आता इथं कोणानुसार क्रियापद घ्यायचंय? विदूषकानुसार क्रियापद घ्यायचंय. विदूषक तो विदूषक एक वचन आहे, त्यामुळे हासयती रूप त्याचं तयार झालं. आता बदल लक्षात येतो का पहा. जनाहा हसंती, इथं बहुवचन आहे म्हणून हसंती हे बहुवचनाचं रूप आलेले, पण इथं विदूषक एक वचनी आहे म्हणून हसयती एक वचनी झाले. फरक लक्षात येतो का? म्हणजे याच्यात क्रियापद याच्यानुसार आहे आणि प्रयोजक रचनेमध्ये या कर्त्यानुसार आहे, कारण मूळ कर्त्याची विभक्तीच वेगळी होते. प्रथमेतला जो शब्द असतो क्रियापद त्याच्यानुसार होतं. मग बघा विद्यार्थी मित्रांनो की याच्यामध्ये मी पहिला कर्ता, नवीन कर्ता असा शब्द प्रयोग करते, हो की नाही? पण त्याला एक पर्टिक्युलर लँग्वेज आहे, त्याला एक विशिष्ट शब्द आहे. हा जो नवीन कर्ता असतो की नाही, या नवीन कर्त्याला प्रयोजक कर्ता म्हणतात. काय म्हणतात त्याला? प्रयोजक कर्ता. आणि हा जुना कर्ता असतो की नाही त्याला म्हणायचं प्रयोज्य कर्ता. त्यामुळे आता मी त्याचा वापर असाच करणार. नवीन कर्ता आणि जुना कर्ता असा शब्दप्रयोग आता बंद करायचा. नवीन कर्ता जो आहे हा काही काही नवीन कर्ता आहे, त्याला नाव काय आहे? प्रयोजक कर्ता, जो प्रथमा विभक्तीत असतो.
प्रयोजक कर्ता जो नेहमी प्रथमा विभक्तीत असतो. कैकई हा प्रयोजक कर्ता झाला, तो प्रथमा विभक्तीत आहे. आणि हा जो जुना कर्ता आहे राम, याला काय म्हणायचं? प्रयोज्य. प्रयोज्य कर्ता हा एकतर द्वितीयेत असतो नाहीतर तृतीयेत असतो. येतंय लक्षात? कळलं सगळ्यांना? अजून एक उदाहरण देऊ. बघा, इथे तुम्हाला दिलेलं आहे तिसरं उदाहरण, स्मरती स्मारयती. आता नेहमीचं उदाहरण आहे पहा. मुलगा गृहपाठ आठवतो. काय सांगितलंय तर बालकः, आपण आता जरा वेगळा करता घेऊयात का, अक्षय घेऊयात. अक्षयः गृह कार्यम स्मरती. अक्षयला गृहकार्य आठवतंय, त्याचं त्याला आठवतंय. पण आता आपला अक्षय असा आहे की त्याला ती आठवण करून द्यावी लागणार आहे. मग आता अक्षयला आठवण करून देत आहेत मॅडम, बरोबर आहे. मग आपण इथे लिहूयात अध्यापिका. हा अध्यापिका मी नवीन कर्ता घेतला. नवीन कर्त्याला काय नाव दिलेलं आहे आपण? प्रयोजक कर्ता. मग हा प्रयोजक कर्ता आपण प्रथमेत घेतला, बरोबर आहे. मग आता हा जो प्रयोजक कर्ता आपण प्रथमेमध्ये घेतलेला आहे, आता आपल्याला एक मिनिट, हां, हा जो प्रयोज्य कर्ता आहे, जुना कर्ता, त्याची विभक्ती आपल्याला करायची आहे द्वितीयेचीच परत. मग आता अक्षय द्वितीय विभक्ती काय येणार आहे? अक्षयम, देवम सारखं अक्षयम. अध्यापिका अक्षयम. या गृहकार्यामध्ये काही बदल होणार नाही विद्यार्थी मित्रांनो, तो आहे तसाच राहणार गृहकार्यम. आणि आता स्मरतीचं काय होतं पहा, स्मर धातू आहे, चालताना स्मर होतो, पण प्रयोजक रूपामध्ये त्याचं स्मार होतं, त्यामुळं स्मार, त्याला अय लागला, स्मारय. आता लकार कोणता आहे? लट लकार. आपण लट लकारवर सगळं शिकून घेतो, त्यामुळे सध्या लट लकार आहे. त्यानंतर आता कोणानुसार आहे हे? अध्यापिका. अध्यापिका प्रथम पुरुष एकवचन, त्यामुळे इथे आलं तुमचं स्मारयती. अध्यापिका अक्षयम गृहकार्यम स्मारयती. आलं का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? अक्षय गृहकार्यम स्मरती म्हणजे अक्षयला गृहपाठ आठवतो, पण अध्यापिका अक्षयला गृहकार्याची आठवण करून देतात. फरक लक्षात आला? अशा पद्धतीने आपल्याला प्रयोजक रचना शिकायची आहे किंवा शिकतोय आपण. कळालं का तुम्हाला? आता तुमच्या पुढे प्रश्न असेल की मॅडम आम्हाला आता हे द्वितीया तृतीया केव्हा आहे, कसं वापरायचं, कसं कळणार? त्यानंतर गमचं गच्छचं गमयती रूप झालं, चलतीचं चालयती, हासयती, स्मारयती, तर असे हे बदल होतात. दाचं दापयती होतं, स्थाचं स्थापयती होतं, दृश्याचं दर्शयती होतं, पतचं पातयती होतं, असे बदल होतात ना. मग हे असे बदल का असे बदल कसे लक्षात ठेवणार? तर असे बदल हळूहळू लक्षात राहतात विद्यार्थी मित्रांनो. आठवत आहे का तुम्हाला मागच्या वर्षी ज्या वेळेस आपण त्वा प्रत्यय, ल्यप प्रत्यय, तुमुन प्रत्यय म्हणजेच त्वांत, ल्यबंत, तुमंत शिकलो, त्यावेळेस तुम्हाला प्रश्न पडला होता की एवढे असे बदल आपण कसे लक्षात ठेवणार? पण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे नेहमीच खरं असतं. हळूहळू आपण जसं या सगळ्याचा वापर करतो, सवय करतो, तसं तसं हे लक्षात राहतं. आणि तुमच्या पुस्तकामध्ये जे तुम्हाला आता मी देईल यादी पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यावेळेस ती थोडी सातत्याने वाचा ना, थोडंसं कष्ट घ्या, वाचा, म्हणजे आपोआप लक्षात राहतात कसे बदल होतात ते आणि आपल्याला ते समजतं. आलं लक्षात? तर आपल्याला याच्यामध्ये कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत लक्षात ठेवण्यासाठी त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून व्यवस्थित बघूयात. आणि तेवढ्या 3-4 गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवल्या तर प्रयोजक ही रचना तुमच्यासाठी अतिशय सोपी ठरेल. आलं लक्षात? अधुना अत्रैव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.